नमस्कार, सुस्वागतम. आज आपण आलेलो आहोत गोळेवाडी या गावामध्ये. गोळेवाडी या गावात मी कृष्णाथडीचा सवंगडी या चॅनलमधून संतोष सूर्यवंशी आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण या गोळेवाडी गावातील पूर्वीचं एक वैभवशाली मंदिर गोकर्णेश्वर मंदिर पाहणार आहोत. ते जवळजवळ 8 ते 9 महिने हे संपूर्ण पाण्याखाली असतं. आता ते गाळटलेलं आहे पूर्णपणे. त्याच्यामध्ये माती किंवा ओढ्यांमधून, नदीमधून वाहून आलेला गाळ हा मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. आणि ते आपण पाहू शकता, वयगाव येथील गुरुदत्त वडापाव सेंटरवरचे हे स्वादिष्ट असे वडापाव घेऊन त्याचा आस्वाद घेण्यासाठी हे सगळे सवंगडी या ठिकाणी जमलेले आहेत. या वडापावांचा आस्वाद घेऊन आम्ही मंदिराकडे प्रस्थान करणार आहोत. मिरच्या पण द्या. खूप जबरदस्त असे वडापाव वयगाव या ठिकाणी गुरुदत्त वडापाव सेंटर नावाचे 2 वडापावचे स्टॉल आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला खायला मिळतात. गोळेवाडीतून श्री कॅम्पच्या खालचा जो उतार आहे त्या उतारानं आपण मंदिराच्या दिशेनं वाटचाल करत आहोत. मंदिर खूप खाली आहे अजून. आणि हवेशीर बोट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मला वाटतं हे I camp वाल्यांची असावी. I camp सगळ्यांनी बोटीमध्ये बसून घ्या. सगळ्यांनी बोटीमध्ये बसून घ्या.
आणि हे हॅटवाले आमचे रविदादा आहेत, श्री कॅम्पचे मालक. आणि ते स्वतः या ठिकाणी काबाड कष्ट करून, प्रचंड कष्ट करून यांनी नदी पात्रातून जे खूप खाली गेलेलं आहे पाणी, तिथून पाणी आणून या ठिकाणी एक छोटीशी टाकी लावून त्यात परत एक मोटर सोडून वरती हॉटेलला त्यांच्या पाणी नेलेलं आहे. खूप अंतरावर हॉटेल आहे, 4.5 किलोमीटर जवळजवळ पाईपलाईन आणून पाण्याची व्यवस्था करतात. खूप मेहनत करत आहे रविदादा. आपण या ठिकाणी पाहू शकतो या जमिनीला कशा प्रकारे गाळ येऊन बसलेला आहे. प्रचंड खूप वर्षानंतर या जमिनीला सूर्यप्रकाशाचा स्पर्श झालेला दिसतोय आपल्याला. अनेक वर्षे ही जमीन केवळ पाण्याखाली होती. जवळजवळ 2000, 1999 किंवा 2000ला या धरणाचं काम हे पूर्ण झाले आणि पहिली बार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठा 2001 नंतर हा आपल्याला हटवलेला दिसतो. आणि यंदाच खूप वर्षानंतर पहिली बार पाणी खाली सोडल्यामुळं इतकं धरणाचं पात्र हे मोकळं झालेलं आपल्याला दिसतंय. हे आपले शिवाजी महाराज आहेत, शिवाजी सुतार, जे मुंबईला कला विषयाचे शिक्षक आहेत. त्यांचा सुद्धा एक यूट्यूबला चॅनल आहे शिवाजी सुतार म्हणून. आणि त्यांच्या हातनं बांबू क्राफ्ट किंवा चित्रकलेच्या अनेक कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचबरोबर आता आम्ही चाललोय खाली कशा पद्धतीनं वड्या बनल्यात मातीच्या, गाळाच्या मातीच्या, ते आपण पाहू शकता. आणि मंदिराच्या आता आपण जवळजवळ चाललेलो आहे. आपण पाहू शकता नुकत्याच काही दिवसांपूर्वी या ठिकाणाहून पाणी हे ते खाली नदीपात्राच्या दिशेनं वाहून गेलेलं आहे आणि किती मोठ्या प्रमाणात गाळ या ठिकाणी येऊन साचलेला आहे. हा मला वाटते पूर्वीचा ओढा असावा, जो ओढाच आहे, जो जन्नी मातीचं जे कोळीवाडीच्या जन्नी मातीचं जे देवस्थान आहे त्याच्या बाजूनं हा वाहणारा ओढा आणि त्याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणामध्ये माती किंवा गाळ येऊन साचलेला आहे. आणि त्याला एक कॅडबरी सारखा एक काय बोलतो आपण, जबरदस्त असा दृश्य या गाळाचं या भेगांच्या मधून आपल्याला दिसतंय. खूपच जबरदस्त. शूरवीरांनी कामाला सुरुवात केलेली आहे. तयार विटा, मातीच्या तयार विटा, तयार विटा किंवा वड्या ज्या म्हणतो ते दिसायला एकदम जबरदस्त आहे. आणि या ठिकाणी आपण येऊन पोहोचलेलो आहे अशा ठिकाणी जो जुना रस्ता आहे, पूर्वीचा रहदारीचा गोळेवाडी गोळेगाव रस्ता जो उळुंब बलकवडीमधून येत होता, गोळेवाडीच्या दिशेने जाणारा हा रस्ता, या रस्त्याचा अवशेष आपल्याला या ठिकाणी खडी सुद्धा पाहायला मिळते, जी अजूनही तो रस्त्याचा आकार तसाच दिसतोय. जुन्या काळात येणारे या ठिकाणी या आठवणी सांगतात. हा जुना रस्ता आहे आणि हा गावाच्या मध्यातून जात होता. या ठिकाणी गोळेवाडीचं गाव वसलेलं होतं. त्याचबरोबर बऱ्याच जणांची शेती होती, भात शेती. आणि या ठिकाणी गोळेवाडीचं गाव वसलेलं होतं. आता ओला लागलाय चिखल चांगलाच. हा कसं वाटतंय? कधी धरणात आला नव्हतो ना इकडं. इकडं म्हणण्यापेक्षा कुठल्याच असं धरणात जायचा योग नसेल आला. आम्हीच पहिली बार आलो इकडे, म्हणजे
एवढं कमी पाणी पहिल्यांदा.
आम्ही पहिलीत गेलो आणि या धरणाचं काम पूर्ण झालेलं त्यावेळेला.
अच्छा.
आम्ही पहिलीत गेलो त्या वर्षी या धरणाचं काम पूर्ण झालेलं. आणि
ते
हा खालचं धरण अजून ह्याच्यापेक्षा आधीच आहे,
कुठलं?
धोम धरण.
हे गोळेवाडी धरण आहे, बलकवडी धरण.
हे बलकवडी,
आणि दोन धरण कुठून आलं त्याच्या पुढे?
धोम धरण याच्या खालचं, हे बलकवडी धरण.
म्हणजे पहिलं बलकवडी लागतं, मग दोन धरण लागतं का?
हा, ते वावर असेल मला वाटतं याचा एवढा.
म्हणजे बलकवडीचं पाणी ओव्हरफ्लो झालं तर दोन धरणात जातं का?
हा,
पण कृष्णा माहिती असेल. ही कृष्णा नदी आपली गंगांचा.
हेच ते.
गोकर्णेश्वर महादेव मंदिर, ज्याचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल झाले, आपल्या चॅनलवरून सुद्धा, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सुद्धा एक याची पोस्ट टाकलेली आहे 2 दिवसापूर्वी. हेच ते महादेव मंदिर जे पांडवकालीन आहे असं जे पूर्वीचे लोक आहेत ते सांगतात. गोकर्णेश्वर महादेव मंदिर खूपच जबरदस्त आपल्याला बांधकाम त्या काळातलं आपल्याला पाहायला मिळतं. एक घडीव दगडी आहेत आणि इतक्या लाटा झेलून सुद्धा हे मंदिर जसंच्या तसं आहे. फारसा काय त्या लाटांनी सुद्धा, त्या लाटा सुद्धा त्या ह्या महादेव मंदिराचं काही बिघडवू शकते नाही. इतकं जबरदस्त बांधकाम जुन्या काळात केलेलं आहे. आणि इकडं थोडासा चिखल आहे, त्यामुळं आता पाय काय चिखलात रेवणार आहेत होते. सरा माग हे गणेशाची मूर्ती आहे बघा.
यांना जरा काठी द्या म्हणजे काठी टेकवता.
काय खाली पायाला कडक आहे, खाली कडक लागलाय भाग. फक्त आता पॅन्ट भरणार आहे खाली, हा ती पॅन्ट वरतच येणार नाही.
पॅन्ट वरती पावड्या नाही पाहिजे होती.
ही गणेशाची मूर्ती आणि खूपच जबरदस्त जुन्या पद्धतीच्या कलाकार त्यांच्या पद्धतीनं मस्त दगडामध्ये कोरलेले आहे आणि या ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्यात बसवलेले आहे. त्याचबरोबर इथं चौकटीवर सुद्धा गणपतीची छोटीशी मूर्ती आपल्याला कोरलेली पाहायला मिळते बघा. हे या ठिकाणी शिवलिंग आमचे गणेश दादा आणि शिवाजी दादा यांनी तो शिवलिंगावर जो गाळ होता तो त्यांचा त्या शिवलिंगावरचा गाळ हा स्वतःच्या हातानं या ठिकाणी बाजूला करून हे शिवलिंग जे आहे ते मोकळं केलेलं आहे.
हाताला कापलं का?
थोडस मला वाटतंय खाली टाइल्स पण आहेत, त्या आता दिसायला लागलेल्या आहेत.
टाईल्स आहे, टाईल्स.
अनेक वर्षातून कुठल्या तरी भक्त हा या शिवलिंगावर आपला पाण्याचा अभिषेक करत आहे. खूप वर्षानंतर धरणाचं पाणी अनेक वेळा या शिवलिंगाला स्पर्श करून गेलं असेल, पण अनेक वर्षातून
पिशवीत आणा ना, पिशवीत पाणी.
खूप नशिबानं आणि त्या सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली, हे आपलं नशीब नाही होय. चिखलगाळ काढायची. या गोकर्णेश्वर महादेव मंदिराचा इतिहास जो पूर्वीचे आपले जाणकार लोकांची चर्चा केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की महाबळेश्वर या ठिकाणी ज्या 5 नद्या उगम पावल्या त्यांच्यातीलच ही एक कृष्णामाई ही नदी आहे, जी एकमेव अशी नदी आहे जी पूर्वेच्या बाजून वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळालेली आपल्याला दिसते. बाकीच्या तिच्या ज्या 4 बहिणी आहेत त्या पश्चिमेकडे वाहत गेल्या किंवा त्यातील काही 7 वर्षानंतर, काही 7 वर्षानंतर अशा प्रकट होताना त्या पंचगंगा मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात क्षेत्र महाबळेश्वर. परंतु या कृष्णामाईची दिशा ही पूर्वेकडे वाहत जाणारी असल्यामुळे तिचा जो महाबळेश्वर नावाचा भाऊ आहे त्यानं विविध अवतार घेऊन जागोजागी या कृष्णामाईला थांबवण्यासाठी या शिवलिंगाच्या रूपानं तो प्रकट झालेला आहे आणि त्याची स्मृती म्हणून हे शिवलिंग आहे. त्यातीलच हे एक गोकर्णेश्वर महादेव मंदिर गोळेगावच्या परिसरामध्ये एक धुरेश्वर मंदिर आहे, ज्या ठिकाणी आपण थोड्या वेळात पोहोचणार आहोत. धुरेश्वर हे पहिलं महादेवाचं मंदिर किंवा पहिले महादेवाचं ते शिवलिंग ज्यांनी कृष्णामाईचा थोडीशी मनधरणी करण्याचा किंवा तिला थांबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता, परंतु ती त्याचं न मानता पुढंच निघाली. मग या ठिकाणी गोकर्णेश्वराची हे शिवलिंग, या शिवलिंगाची निर्मिती झाली. या ठिकाणी तिला अडवण्याचा प्रयत्न झाला. पुढे वयगाव या ठिकाणी सोमेश्वराची एक छोटंसं असंच मंदिर जुन्या काळी होतं असं पूर्वीच्या लोकांकडून ऐकायला मिळतं. त्याचबरोबर त्याच्या खाली जाऊन धोमेश्वर हे धोम या ठिकाणी एक विख्यात तीर्थक्षेत्र आहे. अशी कृष्णामाईचं जागोजागी अगदी शेवटपर्यंत बंगालच्या उपसागरापर्यंत जी पण शिवलिंग आहेत कृष्णामाईच्या किनारी, ही शिवलिंग या कृष्णामाईची मनधरणी करण्यासाठी किंवा तिची मनधरणी करण्यासाठी ही निर्माण झालेली शिवलिंग आहेत. हा या आणि त्या शिवमंदिरांचा अशा पद्धतीचा हा आख्यायिका आहे किंवा इतिहास आपल्याला पूर्वीच्या लोकांकडून आपल्याला ऐकायला मिळतो. या मंदिराचा जो सभामंडप आहे तो आपल्याला अष्टकोनी आकाराचा या ठिकाणी पाहायला मिळतोय बघा. आणि खूपच जबरदस्त कलाकृती ही त्या काळी असलेल्या वैभवशाली कलाकारांचं ही एक देण आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडासा भंग अवस्थेत असलेला हा कळस या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला जातोय. थोड्या वेळानंतर जो मंदिराच्या शिवलिंगाच्या परिसरात जो गाळ आहे तो हटवण्याचं काम आमच्या स्वयंसेवकांतर्फे केलं जाणार आहे. कृष्णाथडीचा सवंगडी या चॅनलच्या माध्यमातून जे कोणी सबस्क्रायबर बांधव हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना एक कळकळीची विनंती मी करतो की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा, पोचवावा. आणि हे जे वयगावकर तरुण आहेत त्यांच्याकडून ही जी महादेवाची सेवा झालेली आहे, गोकर्णेश्वर महादेवाची जी सेवा झालेली आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावी. आणि त्यांच्या परिसरातही जसे आपण मोहेंजोदडो किंवा तेथील हडप्पा संस्कृतीविषयीची उत्खननातून काढलेली जो अमोल ठेवा आहे तो जसा ते उत्खनन झालं नसतं तर तो आपल्यापर्यंत पोचला नसता. किंवा अशा पद्धतीची जी धरणात गाडलेली मंदिरं आहेत किंवा अशा दुर्गम ज्या वास्तू आहेत त्यांचं जर आपण संवर्धन किंवा संरक्षण केलेलं नाही तर त्या कालांतरानं नष्ट होतील किंवा त्या कुठंतरी अशाच गाडून जातील आणि आपल्याला पाहायला मिळणार नाही किंवा ते आपण पुढच्या पिढीला सांगू शकणार नाही. तर आपल्याला मी इतकीच विनंती करू इच्छितो की अशा पद्धतीनं या तरुणाने जसं एक छोटंसं काम केलं तसं आपापल्या परिसरात असणाऱ्या या ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांचा प्रत्येकानं अशा पद्धतीनं संवर्धन करण्याचा प्रयत्न करायचा आहे, ही मी कळकळीची विनंती करतो. आणि हा व्हिडिओ किंवा हे केलेलं एक 2-3 तासाचं श्रमदान हे आपल्याला कसं वाटलं हे कमेंटच्या माध्यमातून आपण सांगायचं आहे. हा व्हिडिओ बनवत असताना या या व्हिडिओत जे जे कोण आपल्याला दिसतंय त्या प्रत्येकाचा एक मोलाचा वाटा आहे. खूप परिश्रम या मुलांनी, या आमच्या सवंगड्यांनी घेतलेले आहेत. या मंदिरातील या शिवलिंगाच्या वरती आलेला गाळ हा काढण्यासाठी गोळेवाडीचे ग्रामस्थ लक्ष्मण गोळे आणि शंकर गोळे यांनी सुद्धा खूप मदत केलेली आहे हा गाळ काढत असताना. हा गाळ काढून झाल्याच्या नंतर शिवलिंगाची यथायोग्य पूजा करून एक आरतीचा छोटासा कार्यक्रम आम्ही घेतला आणि त्यानंतर आम्ही आमच्या घराकडे रवाना झालो.